तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, जाहिरात कधी पण येईल काही सांगू शकत नाही. या महिन्याच्या 15 तारखेपर्यंत जाहिरात येण्याची शक्यता आहे. म्हणजे आजपासून जरी पकडलं तरी तुम्हाला तुमच्या हातामध्ये कमीत कमी 5 ते 6 महिने भेटणार आहे ग्राउंडसाठी आणि लेखीसाठी. लक्षात ठेवा, ग्राउंडमध्ये कोणीच कमी नाहीये आणि स्वतःला कधीच कमी समजायचं नाहीये. आज जरी तुमचं 25 मार्काचा ग्राउंड पडत असेल, अजून तुमच्याकडे 6 महिने आहेत, तुम्ही 6 महिन्यामध्ये 45 प्लस जाऊ शकतात. आणि लक्षात ठेवा, जरी 17,000 जागा निघाल्या तरी 20 लाखाच्या आसपास फॉर्म येण्याची शक्यता आहे. आणि त्यामध्ये मेरिटचा जो काही घोळ झाला आहे, मागच्या वर्षी तुम्ही बघितलं असेल मुंबईला 4-5 लिस्ट मध्ये तुम्हाला माजी सैनिक 50 पैकी 50 दिसले होते. आणि जाहिरात, त्याच्यानंतर समांतर आरक्षण आणि सामाजिक आरक्षण याबद्दल 25 जानेवारीला एक परिपत्रक आलेलं आहे. त्यामध्ये संपूर्ण दिलेली आहे आपल्याला की सामाजिक आरक्षण काय आहे, समांतर आरक्षण काय आहे. सुद्धा ग्राउंडच्या वेळेस मार्क जेवढे पण समांतर आरक्षण आहेत, उदाहरणार्थ माजी सैनिक, खेळाडू, महिला उमेदवार, त्याच्यानंतर प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त यांना जास्त जर मार्क आले ते ओपन कास्ट मध्ये जाऊ शकतात. बाकीची OBC, ST, NT वाले सगळे जातातच, त्याचबरोबर ते सुद्धा जाऊ शकतात. आणि त्याच्यानंतर मेरिट लागणार आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की ग्राउंडचं मेरिट 40 मार्काच्या खाली येणं कमी शक्यता आहे. नसीब तुमचा जर 40च्या खाली आला तर. पण लक्षात ठेवा, आपल्याला 45 प्लस ग्राउंड करायचंच आहे. त्यासाठी आतापर्यंत तुम्ही काय केलं ते बिलकुल महत्वाचं नाहीये. याच्यानंतर तुम्ही काय करणार, तुमचा एक निर्णय तुमचं आयुष्य बदलणार आहे. त्यामुळे प्रत्येक निर्णय तुम्ही व्यवस्थित घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, आपला एकच टार्गेट ठेवा. तुमच्या लाईफमध्ये कोणतीच गोष्ट इम्पॉर्टंट नाही आता. आता फक्त तुमच्या लाईफमध्ये एकच गोष्ट इम्पॉर्टंट पाहिजे. पहिलं म्हणजे मला मैदानी चाचणीमध्ये 45 मार्क कसे मिळणार, त्यासाठी 3 इव्हेंट आहेत, 3च इव्हेंट वरती फोकस करायचा आहे. त्यासाठी परफेक्ट डाएट प्लॅन करायचा आहे आणि त्यानुसार जर डबल मेहनत करायची वेळ आली तर डबल मेहनत करायला तयार राहा. लक्षात ठेवा, तुम्ही किती थकलात, किती दमलात तरी सकाळी उठून यायचं आहे. लक्षात ठेवा, मिल्खा सिंगचा पिक्चर सर्वांनी पाहिलंय, उलटी येईपर्यंत माणूस प्रॅक्टिस करतो तेव्हा वर्ल्ड मध्ये आपलं नाव घेतो, नाव कमवतो. लक्षात घ्या, तुम्हाला पण किती प्रॅक्टिस केलं गेलं आणि वाटतं कधी कधी सकाळी उठताना आपल्याला वाटतं नको यार, माझा अंग दुखतोय, पाय दुखतोय, हे दुखतोय, ते दुखतोय, काही झालं तरी ग्राउंड सोडायचं नाही. सीन पेन असेल, काही असेल, काही प्रॉब्लेम येत असेल तरी नाही ग्राउंडवर येऊन काही केलं तरी ग्राउंडला यायचं. लक्षात ठेवा, ती सवय बिलकुल मोडायचं नाहीये. आणि कंपल्सरी मित्राचं बर्थडे, याचा बर्थडे, लग्न बिग्न, तो चालला फिरायला मी पण चाललो फिरायला, हे धंदे बिलकुल बंद करायचे.
इम्पॉर्टंट काहीच नाहीये. नवरदेव नसणार आहे तुम्ही, तुमच्याशिवाय लग्न होणार नाही, लक्षात घ्या. काहीच इम्पॉर्टंट नाहीये, आपला ग्राउंड इम्पॉर्टंट आहे. काही झालं तरी ग्राउंडला यायचं आहे आणि काही झालं तरी 7 ते 8 तास अभ्यासाला वेळ काढा. परफेक्ट नियोजन करायचं अभ्यासाला पण. लक्षात ठेवा, कोणताही अकॅडमी असेल, क्लास असेल, शिक्षक असेल, काम फक्त अंधाऱ्यामध्ये तुम्ही उभे आहेत आणि तिथं तुम्हाला दिवा द्यायचं काम करणार आहे. आताच्या कंडिशन मध्ये बॅटरी द्यायचं काम करणार आहे. चालायचं तुम्हालाच आहे, लक्षात घ्या. आणि चालताना तुम्हाला अनेक अडचणी येणार आहेत. ते अभ्यासाच्या बाबतीत असेल, ग्राउंडच्या बाबतीत असेल, परिस्थिती असेल, सगळ्या अडचणींना बाजूला ठेवायचं आणि आपलं काम चालू ठेवायचं आहे. लक्षात ठेवा, जेव्हा शांतता आहे तेव्हाच तुम्हाला मेहनत करायला वेळ मिळणार आहे. कारण ज्यावेळेस तुम्ही शांततेच्या काळामध्ये ज्यावेळेस सगळे शांत असणार आणि तुमची मेहनत चालू असणार, तीच मेहनत भरतीमध्ये तुमचा रंग दाखवेल. लक्षात ठेवायचं, 45 प्लस 47, 48 मार्क किती जास्त घेता येईल मला ग्राउंड मध्ये, त्यासाठी तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. आणि बाकीचे सगळ्या फालतूगिरी पूर्णपणे बंद करा. अशी मजा करायला, एन्जॉय करायला पूर्ण लाईफ आहे, लक्षात घ्या. असं नाही की आताच एन्जॉय करून घेऊ नंतर एन्जॉय करायला भेटणार नाही. अख्खा आयुष्य तुम्हाला एन्जॉय करायला भेटणार आहे, अख्खा आयुष्य तुम्हाला मजा करायला भेटणार आहे. पण आताचा जो काळ आहे असा काळ तुम्हाला परत भेटणार नाही. आणि हे मी आज तुम्हाला सांगेल, आताची जी 17,000ची भरती निघणार आहे ना, याच्यानंतर निघेल याची शाश्वती नाही. 5 वर्ष विसरून जायचं डायरेक्ट, मग तेच चालणार. तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, देवेंद्र फडणवीस बाबा येणार आहे परत एकदा आणि चालणार रिटायरमेंटच्या 50%, 5,000, 4,000, 3,000 भरती. त्यावेळेस तुम्ही काहीच करू शकत नाही. म्हणजे आयुष्यातली तुम्हाला सर्वात मोठी संधी मिळत आहे आणि त्या संधीचं जर तुम्ही सोनं करू शकले नाही तर तुम्ही आयुष्यात काहीच करू शकत नाही. गोष्ट लक्षात ठेवा, वेळ अजून गेलेली नाहीये, वेळ तुमच्या हातामध्ये आहे आणि त्या वेळेचा पुरेपूर फायदा करायचा आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, समजलं? आणि तेव्हा आम्ही असो किंवा सातपुते सर असतील, आमचा उद्देश असा नाही की बाबा तुम्ही येतायत, पैसे भरतायत म्हणून चला रे चला रे करा नाही तर खड्ड्यात जाऊ, असं नाही. आमचा उद्देश आहे रिझल्ट बेस्ड लावायचा. मग जर एखादे शिक्षक जर फक्त रिझल्ट साठी प्रयत्न करत असेल तर तेवढा रिस्पॉन्स तुम्हाला पण द्यायचा आहे. विचारा ना, तुम्हाला अभ्यासाच्या बाबतीत प्रॉब्लेम असेल विचारा, अभ्यासाचं नियोजन करून दिलंय त्या पद्धतीने अभ्यास करा, फॉलो करा, यश नक्कीच मिळणार. आणि लक्षात ठेवा, पॅटर्न हा बदलत चालणार आहे. यावर्षी काय पॅटर्न असेल काही माहिती नाही आपल्याला, कारण मागच्या वर्षी तसंच झालं, मुंबईला सर्व चेंज करून टाकलंय. त्यामुळे आपण बदलत्या पॅटर्नला सुद्धा सामोरे जायचं आहे आणि त्या पद्धतीनेच आपण चालू करणार आहे. आता तुम्हाला, आता मी या क्षणाला सांगतो, तुमचा प्रत्येक टॉपिक वरती तुमचे टेस्ट होणार आहेत. ते मॅथ असेल, रिझनिंग असेल, इतर कोणताही विषय असेल, प्रत्येक टॉपिक वरती टेस्ट होणार आहे. आणि तुमचं काय चुकतंय त्याच्यावरती जास्त लक्ष असणार आहे आपलं आणि त्याच्यावरती जास्त जास्त आपण लेक्चर पण घेणार आहोत. ठीक आहे, कोणाला काय डाऊट आहे?